तर फडणवीसांच्या काळात महाराष्ट्राचं गुंडाराष्ट्र झालंय, खासदार संजय राऊतांनी भाजपवरही टीका केली आहे. कोरटकर, सोलापूरकर बोलले तेव्हा कुठे होतात, विजय वडेट्टीवारांनी भाजपला हा सवाल केला आहे.
भाजपचाच संबंध आहे. ते जे आरोपी आहेत सगळे, ते भाजप नेत्यांच्या आसपास त्यांचे video आणि फोटो आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये तुम्ही डाव्या विचारसरणीवरती दोष देताय ना, की डावी विचारसरणी अमुक तमुक. मग काल प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ला जो झाला, ज्या पद्धतीने हल्ला झाला, हे भारतीय जनता पक्षानं पोसलेले डावे होते. आता जनसुरक्षा कायदा तुम्ही लावणार आहात का या लोकांवर? महाराष्ट्रात कुठेही कोणीही कोणाला मारतोय, धरतोय, सामाजिक कार्यकर्त्याला, हा राजकीय कार्यकर्त्याला, बाहेर फिरायला कार्यकर्त्यांना भीती वाटते राजकीय. या भाजपच्या गुंड टोळ्या कधी कोणावरती हल्ला करतील याचा भरोसा नाही. या महाराष्ट्राचं गुंडाराष्ट्र करून टाकलंय फडणवीसांच्या राज्यामध्ये.
हा जो हल्ला झाला आहे हा पूर्वनियोजित आणि पुरोगामी विचारावर झालेला हा हल्ला आहे असा मी मानतो. याचा आम्ही निषेध करत असताना त्याची पार्श्वभूमी काटेची हे गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे. त्याच्यावर पिस्तूल बाळगल्याचा, सख्या चुलत भावाचा खून केल्याचा अशा प्रकारचे गंभीर आरोप असलेला हा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला हा व्यक्ती आहे. आणि अशा व्यक्तींनी जीवघेणा हल्ला करावा, हातात पिस्तूल आहे असे सांगितलं जातं, गाडीत ओढून खाली पाडलंय म्हणजे त्यांना खूनच करायचा प्रयत्न होता. अशावर कठोर कारवाई झाली पाहिजे. या पाठीमागं कोणी उभं राहता कामा नये.